काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप भाजपने केला असून नाशिकमध्ये भाजप युवा मोर्चाकडून आंदोलन करण्यात आलंय. भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेसच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले असून काँग्रेस कमिटीजवळच हे जोडे मारो आंदोलन केलंय. सध्या नाशिकमध्ये काँग्रेसची राजकीय परिस्थिती खालावली असून भाजपने थेट आंदोलनाच्या नावाखाली काँग्रेस कमिटीला लक्ष्य केलंय. काँग्रेस कमिटीपासून जवळच असलेल्या रेड क्रॉस सिग्नल येथे भाजपने राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलंय.
युवा मोर्चाचं जे आंदोलन आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय. आपण बघतो.
काँग्रेस भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे, जोडे मारो आंदोलन केलं आहे. ज्यांनी भारतीय जन भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा पाच हजार कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केला आहे, राहुल गांधी, गांधी घराण्याने, सोनिया गांधी यांनी केला आहे. जी कंपनी पंडित नेहरू यांनी जी एल कंपनी स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया दोन हजार आठ पूर् दोन हजार आठ साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती ए जी एल कंपनी, ती फक्त पन्नास लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन पाच हजार कोटी होतं, ती पन्नास लाख रुपयात विकत घेतली आणि हा पाच हजार कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.